यूएस-इंडिया स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप फोरमनं राज्यात उद्योग वृद्धीसाठी व द्विपक्षीय संबंध आणखी मजबूत करण्यासाठी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. मंत्रालयात यूएस-इंडिया स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप फोरमच्या शिष्टमंडळानं मुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेतली. यावेळी खासदार मिलिंद देवरा, मुख्यमंत्र्यांचे अतिरिक्त मुख्य सचिव भूषण गगराणी, प्रधान सचिव विकास खारगे, उद्योग विभागाचे प्रधान सचिव हर्षदीप कांबळे, एमआयडीसीचे मुख्य कार्यकारी अधिकारी विपिन शर्मा यांच्यासह यूएस-इंडिया स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप फोरमच्या शिष्टमंडळाचे अध्यक्ष जॉन चेंबर्स, डॉ. मुकेश अघी यांच्यासह अधिकारी होते. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, थेट परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्र राज्य प्रथम क्रमांकावर आहे. पायाभूत सुविधांचा विकास, कृषी, आरोग्यसेवा, शिक्षण, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि पर्यटन या क्षेत्रात प्रचंड क्षमता व संधी असल्याचं सांगून महाराष्ट्र हे भारताचं आर्थिक शक्तिस्थान असल्याचं त्यांनी सांगितलं. आज मराठी भाषा गौरव दिन साजरा होत आहे. मराठी भाषा ही प्राचीन आणि ऐतिहासिक आहे. 10 कोटीहून अधिक लोक व्यवहारात मराठी भाषा वापरतात. जगात सर्वात जास्त बोलली जाणारी 16वी भाषा आहे. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देऊन आज त्यांनी मराठी भाषेतूनच संवाद साधला. मराठी भाषांतर करून खासदार मिलिंद देवरा यांनी शिष्टमंडळाला सांगितलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी भारताची अर्थव्यवस्था 5 ट्रिलियन डॉलर बनवण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे. त्यांच्या स्वप्नाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही महाराष्ट्राला 1 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था करण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे. हे स्वप्न साकार करण्यासाठी सर्व अमेरिकन कंपन्या आम्हाला त्यांच्या गुंतवणुकीत मदत करत आहेत. USISPF ही प्रक्रिया सुलभ केली असल्याचं मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं. व्यवसाय करण्याच्या सुलभतेसाठी आम्ही सर्व नवीन कंपन्यांना सिंगल विंडो क्लिअरन्स सुरू केलं आहे. नवीन गुंतवणूकदारांना रेड कार्पेट देत आहोत. आपल्या अनेक सदस्य कंपन्या महाराष्ट्रात आधीच कार्यरत आहेत. ज्या US कंपन्या इथं गुंतवणूक करतील ते उत्पादन किंवा सेवा क्षेत्र आमच्या इकोसिस्टीमसाठी सोयीस्कर राहील अशी खात्री आहे. आपले शासन उद्योग समर्थक आणि विकासप्रती सर्वसमावेशक, सहभागी आणि व्यावहारिक आहे. आमच्याकडे नवीन प्रकल्पांसाठी कुशल मनुष्यबळ, पायाभूत सुविधा आणि मुबलक जमीन आहे. त्यामुळे दावोस येथील वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये आम्ही 46 अब्ज डॉलर्सचे सामंजस्य करार केले आहेत. आपण इथं हॉलिवूडमधील गुंतवणूक बॉलिवूडमध्ये करावी, राज्यात विविध उद्योग आणावेत, असंही त्यांनी यावेळी सांगितलं.